गोंदिया जिल्ह्यात दुचाकी वाहने चोरीच्या घटनेत वाढ झाली असताना गोंदिया पोलिसांनी दुचाकी वाहने चोरणाऱ्या तीन आरोपींना ताब्यात घेत त्यांच्याकडून चोरीला गेलेल्या अकरा दुचाकी वाहने जप्त केल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखा व गोंदियाचे पोलीस पथक हे गोंदिया जिल्ह्यातून विविध पोलीस ठाण्याअंतर्गत मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील गुन्हेगारांचा व चोरीच्या मोटरसायकलाचा शोध घेत असताना पथकास गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली की यश गुप्ता राहणार मामा चौक गोंदिया यांच्याकडे चोरीच्या मोटरसायकली असून विक्री करणार आहे. या माहितीच्या आधारे मोटरसायकल चोरी करून विक्री करणारा वीस वर्षीय आरोपी यश गुप्ता राहणार मामा चौक गोंदिया यांच्याकडे असलेल्या चोरीच्या मोटरसायकल यासह ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच ताब्यात असलेल्या चोरीच्या मोटरसायकलबाबत सखोल चौकशी विचारपूस केली असता त्यांनी एकवीस वर्षीय आरोपी लोकेश रिणाईत राहणार खोपर्डी कॉलनी गोंदिया आणि तेवीस वर्षीय आरोपी राहुल लिल्हारे राहणार अंगूर बगीचा गोंदिया या तिघांना ताब्यात घेत चौकशी केली. यामध्ये आरोपी क्रमांक एक, दोन व तीन यांनी पोलीस ठाणे रामनगर रावणवाडी गोंदिया शहर या हद्दीतून तसेच भंडारा व नागपूर जिल्ह्यातून मोटरसायकल चोरी करून आणलेल्या आणल्याचे निष्पन्न झाल्याने तीनही आरोपींचे आरोपींना ताब्यात घेऊन गोंदिया जिल्ह्यातील पोलीस ठाणे रामनगर रावणवाडी गोंदिया शहर येथील गुन्हा दाखल करण्यात आला असून जिल्हा भंडारा व नागपूर जिल्ह्यातून चोरी केलेल्या एकूण अकरा चोरीच्या मोटरसायकल ज्याची किंमत आठ लक्ष पस्तीस हजार रुपये इतकी असून जप्त करण्यात आली आहे.